नमस्कार, मी श्रेया, श्रेयाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी आता 2 दिवसावर आली आहे, त्यासाठी मी तुम्हाला थोडीशी मदत करणार आहे. तुम्हाला काही सुचत नसेल, साफसफाई करू, शॉपिंग करू की फराळ करू, तर मी तुम्हाला थोडी मदत करणार आहे. तर दिवाळीची सुरुवात नेहमी गोडाने होते, तर आपण आज बनवणार आहोत गोड शंकरपाळ्या. चला तर मग पाहूयात आता आपण गोड शंकरपाळीसाठी लागणारे साहित्य. मैदा, साखर, चवीनुसार मीठ, पाणी, तूप आणि मेजरिंग कप आणि लास्टला शंकरपाळी तळून घेण्यासाठी तेल. सर्वप्रथम आपण गॅस ऑन केलेला आहे. त्याच्यावर आपण पातेलं, त्या पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी, 1 वाटी तूप आणि 1 वाटी साखर मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण पहिले पाणी टाकून घेऊयात. त्याच्यानंतर आपण साखर टाकून 1 वाटी साखर टाकून घेऊयात. त्याला आपण मिक्स करून घेऊयात. साखर विरघळेपर्यंत आपण त्याला मिक्स करूयात. आता आपण 1 वाटी तूप घेऊयात गरम केलेलं. आता मी त्याला मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला परातीत ओतून घेऊयात. आता आपण ह्याला परातीमध्ये ओतून घेऊयात. या आपण मेजरिंग कपमध्ये 4 ते 5 वाट्या मैदा घेणार आहोत. आता मी 1 वाटी टाकलेली आहे. मला 4 ते 4.5 वाटे मैदा लागलेला आहे. कोणत्याही पदार्थात चवीनुसार मीठ टाकल्याने पदार्थाची चव अजून छान लागते. आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचा एक छानपैकी गोळा बनवून घेऊयात. हे बघा, हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. याला आता आपण छानपैकी गोळा करून घेतलेला आहे. ह्याला जास्त सॉफ्ट नाही बनवायचं, ओबडधोबड बनवायचं आहे.
आता आपला हा गोळा मळून झालेला आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटं रेस्ट करायसाठी ठेवूया. ह्याला आपण झाकून ठेवायचं आहे. आता आपली 10 मिनिटे झालेली आहेत. आपण आता हे शंकरपाळीचे छानपैकी पिठाचा गोळा करून घेऊयात आणि त्याला लाटायला घेऊयात. ह्याला झाकून ठेवायचं असतं. आता आपण ह्याला लाटूयात. याला आपण जाडसरच लाटणार आहोत. आता आपले हे लाटून झालेलं आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊयात आणि मी बाजूलाच तेल कडकडीने उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला कट मारून घेऊयात. आता आपले हे कट करून झालेलं आहे. आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण दुसराही गोळा लाटून घेणार आहोत तेल तापेपर्यंत. आता ही आपली दुसरी लाटी सुद्धा कापून झाली आहे, लाटून झाली आहे. आता आपण त्याला बाजूला काढून घेऊयात. आता आपण ह्याला तळून घेऊयात. सुरुवातीला आपण थोडे थोडे करून टाकून घेऊयात. तळताना गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस आपला तेल गरम होईपर्यंत गॅस मोठा होता. आता आपण त्याला मध्यम आचेवर गोल्डन रंगावर तळणार आहोत. बघा, छान लेअर आपले दिसत आहेत आत्ताच. आता याचा आपला गोल्डन कलर दिसत आहे. बघा किती छान दिसत आहे लेअर. त्याची लेअरही सुटलेली आहे छान. हे बघा, वा. आता आपण ह्याला काढून घेऊयात.
तेल छान नितळून घ्यायचं आहे आणि मग काढायचं आहे. हे बघा, हे आहेत आपले शंकरपाळे रेडी. आता आपण या शंकरपाळीचे लेअर पाहूया. हे पहा, हे बघा किती खुसखुशीत झालेले आहे आपल्या शंकरपाळ्या. हे बघा, किती खुसखुशीत झालेली आहे. ठीक आहे, तरी हे आहे आपले रेडी शंकरपाळी. आणि तुम्ही ही शंकरपाळीची रेसिपी करून पहा बरं का. Thank you.